नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा आर टी ओ कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या दिव्यांग झोनमध्ये गेल्या सहा दिवसापासून दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेचं आंदोलन सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या आंदोलनाचा आजचा सहावा दिवस आहे. दिव्यांग सामाजिक प्रेरणा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. नेमकी त्यांची आंदोलनामागची भूमिका काय आहे ते देखील जाणून घेतलं. वास्तविक गेल्या सहा दिवसापासून सुरू असलेल्या त्यांच्या आंदोलनाच्या पवित्र्यानंतर देखील प्रशासनानं कोणतंही लक्ष दिलं नसल्याची भूमिका देखील दिव्यांग बांधवांनी बोलून दाखवली आहे. प्रामुख्यानं दिव्यांग झोनचा खऱ्या अर्थानं येथील बांधवांना उपयोग होतो का या संदर्भात संबंधित पालिकेच्या मुख्याधिकारी, अतिक्रमण विभाग व ज्या मान्यवर मंडळींनी यांना हा झोन उपलब्ध करून दिला आहे त्या झोनमध्ये खरंच या दिव्यांग बांधवांना न्याय मिळालाय का, असा देखील प्रश्न या आंदोलनाच्या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. पाहूयात नेमकं हे आंदोलनकर्ते काय म्हणत आहेत. अशी कोणती मागणी आहे की जी सगळ्यात महत्त्वाची आता तुम्हाला प्राधान्यानं करण्यासाठी हे उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागतो?
आता याच्यामध्ये एक दोन ते तीनच मागण्या अशा महत्त्वपूर्ण आहेत.
हा.
एक तर पेन्शन सहा हजार रुपये दिव्यांगांना झाली पाहिजे, कारण दीड हजार रुपयेमध्ये त्यांचा उदरनिर्वाह होत नाही. दुसरी गोष्ट, दोनशे चौरस फूट जागेचा विषय असेल तो अद्याप सोडला गेला नाही. तिसरी गोष्ट, घरकुलांचा विषय आहे. घरकुलाच्या विषयामध्ये इथेच आमचे एक महिला आहे, त्यांचं घरकुल ते घर जिथे राहतात ते पाडलं, अतिक्रमण आहे म्हणून सांगितलं. जे तीस पस्तीस वर्षाच्या जागेत राहिलेत त्यांचंही घर त्यांनी पाडलं, ते अद्याप परत बांधलेलं नाही. शिवाय आमदार खासदारांनी त्यांच्या फंडामधील तीस लाख रुपये दरवर्षी खर्च करण्याचा शासन निर्णय आहे, परंतु त्या शासन निर्णयाची अद्याप कुठेही अंमलबजावणी झाल्याचे दिसून येत नाही. जर कदाचित यदा कदाचित झाले असेल, एखाद्या आमदारांनी केलं असेल, ते आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. पण नव्याण्णव टक्के आमदारांनी माझ्या माहितीनुसार कुठेही हा निधी खर्च केलेला नाही.